मला तुम्ही मग मतदान करून दिलं नाही माझ्या आईचं आता किती जणांचं मतदान झालं मी दारातून बघितलं आणि माझ्याकडे शूटिंग पण आहे त्याची तुम्ही किती जणांना मतदान करून दिलंय मलाच काढवलं सर मी किती जणांचं मतदान केलं होतं मी माझं स्वतःच केलं माझ्या आईचंच करताना तुम्ही मला का अडवलं मला अधिकाऱ्यांनी उत्तर द्यावं शिकडल्यांनी पण द्यावं ह्यांनी पण द्यावं आता बरेच जणांच मी बघितलं तुम्ही आले त्यांना सोडलं गेलं माझ्यावरच हा अन्याय तुम्ही का केला माझ्या आईचं मतदान कुठं गेलं हे मला माहित नाही तुम्हाला पण माहीत नाही सांगा आता काय करायचं तुम्ही तो नियम सगळ्यांना लावला गो मला जो लावला तो मी बघितलं कुणालाच तो नियम नाही माझ्यासाठी जे एकट्यासाठी नियम मी दीड तास ता बाहेर बघत बसलो आहे एक वाजता मतदान झालं आहे आता वाजले किती बघा मोबाईलमध्ये किती वाजले टायमिंग सांगा फक्त मला दोन पंचेचाळीस म्हणजे पावले दोन तास मी इथं उभा आहे बघण्यासाठी खास माझा काही वाद नाही कोणाशी माझा संबंधच नाही मी एक नागरिक म्हणून तुम्हाला बोलतोय मला का तुम्ही अडवलं आणि बाकीच्यांनाच तुम्ही का सोडलं तुम्ही ह्याचं मला उत्तर द्या मगाशी तुम्हाला मी मतदान आईला करायला होताना सांगितलं होतं की हा मला जो नियम आहे तो सर्वांनाच नियम ग्राह्य धरला जाईल सांगितलं होतं हो सर सांगितलं होतं का नाही हो सर बोललो होतो का नाही मगाशी मी तुम्ही का तो नियम पाळला नाही तुम्ही माझ्या एकट्यावरती अन्याय का केला एक मतदान म्हणजे लाखो लोकांचं भविष्य घडवणार होत ती मला फक्त त्याचं उत्तर द्या मी जातो मला सक्षम वाटले म्हणून आता ही तर सगळी जाणारी मला सक्षम वाटली हो देव मला पण वाटली होती सक्षम पण त्यांचं मतदान तुम्ही घेतलंच त्यांना करायला लावलंच बाकीच्यांना होती की सक्षम पायाने समजा व्याकुळ होती, होती।, होती। तर हात चांगलं होतं डोळे चांगले होते कुठलं तरी एक चांगलंच होतं त्यांचं एक फक्त बाजू कमकुवत होती त्यांची तशी माझी पण आईची डोळ्याचीच बाजू कमकुवत आहे तुम्हाला त्या सदृढ दिसल्या सगळं दिसल्या पण डोळ्याला दिसायला त्यांना कमी आहे मग तेव्हाही तुम्हाला सांगितलं होतं अपंग अंगळ अंध कुणी असू दे त्याला मदन करून देऊ नका माझ्या यायला दिलं नाही म्हटल्यानंतर माझ्यावर तुम्ही आक्षेप घेतला हा सगळ्यांवरती तुम्ही आक्षेप घ्यायला पाहिजे होता आणि ती लोक थांबवायला पाहिजे होती बाहेर सगळ्यांना नियमसारखा का नाही सर त्यांना जो नियम आहे तोच मला का नाही माझ्यासाठीच तुम्ही वेगळा नियम का ठेवला बोला सर सांगा मला सांगा मला याचं उत्तर द्या मी जायला तयार आहे मला काहीतरी वाद वाढवायचं नाही माझं कुणाशीच घेणं देणं नाही ह्या प्रश्नाचं मला उत्तर द्या मी जातो पण पटेल असं सगळ्या जनतेला पटेल असं उत्तर द्या तुम्हाला एकट्याला पडतंय बाकीच्याला पडतंय असं नाही इथल्या सगळ्यांनाच पडतंय असं उत्तर द्या मला जाऊ द्या मला बी तहानगली मग अच्या पाणी नाही कोरड पडली माझ्या तोंडामध्ये मी का थांबलोय तुम्ही जो माझ्यावरती अन्याय केलाय तो सगळ्याला झालाय का नाही ती बघण्यासाठी मी पावणे दोन तास सर घालवले आहेत माझा हा वेळ सुद्धा मोलाचा आहे माझा वेळ तुम्ही पावणे दोन तास घालवला का नाही मी तुमचा तेवीस वेळ घालवला का मी म्हणलं का सगळं थांबू द्या बाबा आईंना इथं थांबू द्या जाऊ द्या करू द्या कुठं बी करू द्या म्हणलं पण नियम सगळ्याला सारखा लावा तो नियम लावला लाव सर तुम्ही मला जरा दोन मिनिटात उत्तर जर मिळलं तर बरं होईल मला आता चक्कर चक्कर यायला लागले नाही मी पण एकदा मला चक्कर यायला लागली इतका वेळ थांबलो पाणी नाही जवळजवळ दोन तास या बूथवरती वरती मी उभा आहे मला माझ्या आईला दिसत नसताना मतदान करून दिलेलं नाही सरांनी हे सर आहेत यांनी मला ती मतदान करून दिलं नाही आणि माझ्या देखता दोन तास मी तो उभा असताना जवळजवळ दहा ते पंधरा लोक गेलेले आहेत त्यांचे व्हिडिओ माझ्याकडे आहेत मी तो व्हिडिओ काढलेला आहे चालतंय ठीक आहे